नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचे या आपल्या युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण घरामध्ये साठवलेल्या धान्याला कीड लागल्यामुळे धान्याचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. तर ह्याच साठवलेल्या धान्याला कीड लागू नये आणि त्याचसोबत केमिकल शिवाय कोणते उपाय करावेत याबद्दलची थोडक्यामध्ये माहिती आज आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वर्षभर लागणारे धान्य हे आपण साठवून ठेवत असतो आणि ह्या साठवलेल्या धान्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कीड देखील लागत असते आणि यासाठी आपण केमिकल युक्त असणाऱ्या औषधांचा देखील वापर थोड्याफार प्रमाणात करतच असतो. गहू, तांदूळ, ज्वारी यासारख्या धान्यांमध्ये कीड लागू नये यासाठी आपण बोरिक ऍसिड, मॅग्नेशियम आणि त्यासोबत मेथिल बोराइड यासारख्या केमिकल युक्त विषारी औषधांचा वापर करत असतात आणि ह्या केमिकल्सचा आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम देखील होत असतो. तर धान्य साठवण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपायांसाठी काय साहित्य लागते आणि हे उपाय कसे करावे तर याविषयीची माहिती बघूया. तर यातील पहिल्या उपायामध्ये लागणारे साहित्य म्हणजे की लसूण. लसूण हा किडींना आवडत नसतो आणि त्याचमुळे हा किडींना दूर ठेवण्यासाठी सक्षम असतो. आणि या उपायामधील दुसरी आणि तिसरी गोष्ट म्हणजेच की माचीस किंवा काडीपेटी आणि त्यासोबत चुना. लसूण, माचीस आणि त्यासोबत चुना या तीन साहित्यांसोबत आपल्याला पहिला उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजेच की आपण धान्य साठवत असताना ते धान्य पोत्यामध्ये किंवा बॅलरमध्ये साठवत असताना ते वेगवेगळ्या थरांमध्ये साठवणे आवश्यक आहे. यामध्ये लसूण, त्यासोबत चुना आणि माचीस या तीन गोष्टींचा थर लावणे आवश्यक आहे. आपण जर शंभर किलो धान्याचा थर लावत असाल तर प्रत्येकी तीस किलो धान्यामध्ये लसूण, माचीस आणि त्यासोबत चुना या साहित्याचा आपण पहिला थर, दुसरा थर आणि तिसरा थर याप्रमाणे तीन थर, तीन ते चार थर लावू शकतात. यानंतर हा थर लावल्यानंतर यामध्ये निर्माण होणारा गॅस हा आपण साठवलेल्या धान्यातून बाहेर जाणार नाही याची विशेष काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपण साठवलेल्या धान्याचे बॅलर किंवा पोते ते चांगल्या प्रकारे सील करून घेणे आवश्यक आहे. हा तयार होणारा गॅस हा किडींना दूर ठेवतो, त्यामुळे हा गॅस हा त्या बॅलरच्या बाहेर जाणार नाही याची विशेष काळजी घ्या. यातील दुसऱ्या पद्धतीमध्ये फक्त कडुनिंबाची पाने किंवा कडुनिंबाच्या काड्या यांचाच वापर होतो. यामध्ये कडुनिंबाची पाने किंवा काड्या यांचा धान्यामध्ये चांगल्या प्रकारे थर लावावा. बऱ्याच वेळा साठवलेल्या धान्यामध्ये कडुनिंबाची पाने किंवा काड्या ह्या मिक्स होतात, तर ते होऊ नयेत यासाठी आपण कडुनिंबाची पाने किंवा काड्या एका कापडामध्ये बांधून त्या धान्यामध्ये टाकाव्यात, जेणेकरून त्यांचा फक्त वासच धान्यामध्ये राहील. यातील तिसरी पद्धत म्हणजेच की एरंडेल तेलाचा वापर करणे. एरंडाचे तेल हे एक ते दोन थेंब धान्याच्या प्रत्येक थरामध्ये थर लावत असताना शिंपडावे.
या तेलाचा वास तीव्र असल्यामुळे बऱ्याच वेळा तो किडींना आवडत नाही आणि या उपायामुळे किडी देखील आपल्या धान्यापासून दूर राहतात आणि आपल्या धान्याचे जास्त नुकसान देखील होत नाही. पण साठवलेल्या धान्यामध्ये आर्द्रता येऊ नये यासाठी धान्य आपण विशेष करून प्लास्टिकच्या बॅरलमध्ये किंवा मग स्टीलच्या टाक्यांमध्ये व्यवस्थित साठवणे आणि ते सील करणे गरजेचे आहे, जेणेकरून आर्द्रतेमुळे आपल्या धान्याला कोणतीही कीड लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे तीन उपाय जर आपण धान्य साठवताना केले तर आपले धान्य हे कीडमुक्त राहते आणि त्याचे नुकसान देखील होत नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.